शाळा ही संस्कार घडवणारे मंदिर असून या मंदिरात शिक्षक हे देशाची उज्ज्वल भावी पिढी घडवत असतात. विद्यार्थिनी ही कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती या सर्व विषयांमध्ये संपूर्ण ज्ञानक्षम होण्यासाठी शिक्षकांना प्रतिसाद द्यावा. भरपूर अभ्यास करून मोठे व्हावे व तसेच देशाचा आणि राज्याचा नावलौकिक वाढावा, असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. सातारा तालुक्यातील कोडोली जिल्हा परिषदेच्या प्राथमिक केंद्र शाळेत शाळा प्रवेशोत्सव 2025-26चे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हा नियोजन समिती अंतर्गत माझी शाळा आदर्श शाळा उपक्रमाअंतर्गत उभारण्यात आलेल्या शाळेचेही उद्घाटन श्री शिंदे यांनी केले. याप्रसंगी आमदार महेश शिंदे, आमदार मनोज घोरपडे, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, शिक्षण अधिकारी प्राथमिक शबनम मुजावर आदी उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी विविध उपक्रम राबवत आहे, असे सांगून उपमुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत आहे. या शाळांमधील विद्यार्थ्यांनी उच्च पदावर काम करीत आहे. माजी राष्ट्रपती स्वर्गीय APJ Abdul Kalam, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही शासकीय शाळांमध्ये शिक्षण घेतलेले आहे. शासनाचा आनंददायी शिक्षणावर भर आहे. विद्यार्थ्यांनी कोणताही दबाव न घेता शिक्षणाबरोबर खेळावरही भर दिला पाहिजे. सातारा जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या माझी शाळा आदर्श शाळा हा उपक्रम राज्यभर राबवण्यात येत आहे. शिक्षण विभागात आमूलाग्र बदल केले आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांचे दप्तराचे ओझे कमी करणे, आनंददायी शिक्षण, मुलींना उच्च शिक्षण मोफत यांसह अनेक योजना राज्य शासन राबवित आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा असे सांगितले होते. त्यांनी लिहिलेल्या राज्यघटनेवर देशाचा कारभार चालत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील विद्यार्थी स्पर्धांमध्ये टिकले पाहिजेत, अशा पद्धतीने त्यांना शिक्षकांनीही दर्जेदार शिक्षण द्यावे, असे आवाहनही उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी केले. उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी साधला चिमुकल्या विद्यार्थ्यांशी संवाद. कोडोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेत नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी गुलाबपुष्प व चॉकलेट देऊन स्वागत केले. मुलांना खूप अभ्यास करा, मोठे व्हा असे आवाहन केले आणि आपण भविष्यात काय होणार यासाठी आत्तापासून तयारी करा, असेही त्यांनी सांगितले. माझी आदर्श शाळा हा उपक्रम उत्तम प्रकारे राबवण्यात येत असून हा उपक्रम संपूर्ण राज्यात राबवण्यात येत आहे. या उपक्रमामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत आहे, परंतु शालेय शिक्षणाबरोबरच शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर चांगले संस्कारही घडवावे, असे आमदार महेश शिंदे यांनी सांगितले. सातारा जिल्हा परिषद विविध शाळांमध्ये विविध उपक्रम राबवण्यात राज्यात अग्रेसर आहे. ग्रामीण भागातही एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यात येत असून यामुळे जिल्हा परिषदेतील शाळांचा पट वाढला असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नागराजन यांनी सांगितले. या कार्यक्रमात शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.